कृपया ते बाजूला ठेवा प्लीज कीप इट असाइड प्लीज कीप इट असाइड स्केल प्लीज मला सरळ रेषा काढायची आहे रूलर प्लीज आय नीड टू ड्रॉ अ स्ट्रेट लाईन रूलर प्लीज आय नीड टू ड्रॉ स्ट्रेट लाईन मी ग्लूस्टिक विसरलो तुम्ही मला देऊ शकता का आय फगॉट द ग्लू स्टिक कॅन आय बॉरो यस आय फट ग्लू स्टिक कॅन आय बॉरो यस आज रात्रीच्या पार्टीत काय करणार आहात व्हॉट आर यू गोईंग टू डू ॲट द पार्टी टू नाईट व्हॉट आर यू गोइंग टू डू ॲट द पार्टी टू नाईट बोलण्यापूर्वी विचार करा थिंक बिफोर यू स्पीक थिंक बिफोर यू स्पीक काळ सर्व काही बदलतो टाईम चेंजेस एव्हरीथिंग टाईम चेंजेस एव्हरीथिंग आज रात्री पार्टीसाठी माझ्या घरी येशील का विल यू कम टू माय हाऊस फॉर द पार्टी टू नाईट विल यू कम टू माय हाऊस फॉर द पार्टी टू नाईट मी बाजारात जात आहे मी तुमच्यासाठी काही घेऊन येऊ का आय एम गोइंग टू द मार्केट शूड आय बाय एनिथिंग फॉर यू आय एम गोइंग टू द मार्केट शूड आय बाय एनिथिंग फॉर यू ते खरे असू शकत नाही इट कॅन्ड बी ट्रू इट काँड बी ट्रू तुमचा मेंदू वापरा यूज युअर ब्रेन यूज युअर ब्रेन